श्री संत गाडगे महाराज विद्यालयातील सर्व विद्यार्थी खुमगाव बुट्टी, केदार मामुलवाडी, धाडी, भिलवडी येथून रोज शिक्षणासाठी ये जा करतात. वारंवार रस्त्याबाबत अडवले जात होते. आता तर काही जणांकडून आमच्या जाण्यायेण्याच्या रस्त्यात काटे टाकले जातात. नांदुरा तहसीलच्या प्रांगणातच भरली विद्यार्थ्यांची शाळा हा प्रकार पाहून काहींची मनं सुन्न झाली. स्वातंत्र्यानंतरच्या अमृत महोत्सवानंतरही जर शिक्षणासारख्या मूलभूत अधिकारापासून या रस्त्याच्या त्रासाबद्दल मुलं शाळा सोडत असतील तर ही बाब किती चिंताजनक असावी याची जाणीव आपणास येईल. पावसाळ्यात आमचे होणारे हाल शब्दात मोजता येणार नाही. आम्ही गेली कित्येक दिवस झालेत या विवंचनेत आहोत. शाळेत जायचं म्हटलं की या रस्त्यातून वाट काढावी लागते. आम्हाला कळलं की आपण आम्हाला न्याय देऊ शकता म्हणून आम्ही आपणास सदर निवेदन आज सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तहसीलदार साहेब यांना देत आहोत. आम्ही सदर विनंतीनंतर चार दिवसांनी न्याय न मिळाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत व शाळेत जाण्याचे टाळणार आहोत. जोपर्यंत आम्हाला रस्ता मिळत नाही आम्हाला पर्याय नसणार आहे. सर, आम्ही विद्यार्थ्यांना आपल्यावर पूर्ण विश्वास आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत आम्हाला न्याय मिळवून द्यावा. सदर निवेदनात विद्यार्थ्यांनी या विषयाचा संवेदनशीलतेने व गांभीर्याने विचार करावा व आम्हाला न्याय मिळवून द्यावा असे विवेचन आहे. विद्यार्थ्यांची आज तहसील प्रांगणात शाळा भरविण्यात आली. Prime media twenty four news विशेष प्रतिनिधी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.
माझं नाव सुरेखा रामराव काळे आहे. आम्ही दहीगाव येथील श्री गाडगे महाराज विद्यालयात शिकतो आणि आमचा प्रॉब्लेम असा आहे सर की आम्हाला खुमगाव या गावापासून दहीगाव इथपर्यंत म्हणजे आमच्या शाळेपर्यंत जायसाठी रस्ताच नाही आहे सर. आमच्या रस रस्ता नाही आहे म्हणजे सर, तिथे शेतकरी आहे, ते शेताच्या शिवारातून जायला पाहिजे सर आम्हाला. ते शेतकरी सर रस्त्यामध्ये त्याचे पीक खराब नाही झालं पाहिजे म्हणजे रस्त्यामध्ये काटे टाकतात सर. ते काटेवरून जाऊ पडते आम्हाला, तरी आम्हाला शाळेमध्ये जाणंच पडतं सर. आणि शिक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे सर. आणि ते शिक्षणासाठी जर आम्ही एवढं कष्ट घेत असेल तर सर शासनाची जबाबदारी सर आम्हाला रस्ते द्यायची आणि शासनाने आम्हाला रस्ते देणंच पाहिजे. गौरी कल्याण तायडे. तर माझा विषय रस्त्याचा आहे. तर आम्हाला अडचण अशी आहे की आमचे आई बाबा इतके शेतात कष्ट करतात आणि हे आशाने करतात की आपली मोठी मुलगी होईल, आपली मुलगी मोठी होईल व आपली मोठी अशा मोठ्या पदावर बसेल आणि आपल्याला जे सुविधा भेटल्या नाही ते आपली मुलगी देईल. पण सर आम्हाला रस्ताच नाही तर आम्हाला आम्हा- आम्ही कुठून जाऊ शाळेत, कुठून जाणार आम्ही शाळेत? आणि महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी शेण खाऊन आम्हाला शिक्षणाचा मूलभूत हक्क दे हक्क दिला. त्यांनी पण खूप अपार कष्ट केले आणि आम्हाला कशी तरी शाळा मिळवली, आम्हाला शिक्षणाचा ह- मूलभूत अधिकार भेटला. पण आता भेटला तर तो रस्ता नाहीये सर. आता याच्यासाठी कोण योद्धा असेल की आम्हाला तो रस्ता देईल?
सर, आम्हाला सुद्धा खूप इच्छा आहे की अशी शाळा शिकावं, मोठ्या पदावर व्हावं, पण आम्हाला कोण देणार सर हे हक्क? तर विनंती करून असं आहे की आम्हाला प्लीज रस्ता द्या. आम्हा- आम्हाला पण अशा मोठ्या पदावर बनायचं आहे, शिकायचं आहे. आमच्या मम्मी पप्पाला आम्हाला जी सुविधा भेटल्या नाही ते द्यायची आहे.
नमस्कार सर, माझं नाव श्रावणी विठ्ठल काळे आहे. आम्ही दहेगाव या शाळेमध्ये शिकत आहे. श्री संत गाडगे महाराज या शाळेचं नाव आहे. सर, आम्ही आम्हाला शाळेत जाण्यासाठी अपार कष्ट करणं पडतात. लोकांच्या वावरातून, शेतातून जावं लागतं. रस्त्यामध्ये लोक काटे काचकोर टाकतात आणि जर रस्त्यामध्ये आपल्याला दिसलं की पुढे आपल्या काटे टाकलेले आहे, आपण जर त्यांच्या रस वावरातून जर जायला लागलं तर ते आपल्या शिवीगाळ करतात. मग आम्ही काय करा? आम्ही रस्त्यामागे इथं आलं तर आम्हाला रस्ता द्यायला तयार नाही.
सर, मी ऋतिका ज्ञानेश्वर तायडे. मी दहावीमध्ये श्री गा संत गाडगे महाराज विद्यालय येथे शिकते. आमच्या देशात सर, एका शेतकऱ्याने एक बॉटल फोडून म्हणजे गाड्यामध्ये टाकली होती की त्याच्या शेतातून जाता येत होतं आणि शेतकरी म्हणजे शेतामध्ये जे प्राणी ते आले नव्हते नाही पाहिजे म्हणून वा- वायरमध्ये करंट लावून जातात. एखाद्याचा जर पाय ते सटकला तर ते सहारा घेण्यासाठी जर त्याने वायर धरली तर त्याचा तिथंच मृत्यू होऊ शकतो.